नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरु स्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 18 जानेवारी, वार रविवार आणि नवीन वर्षाची पहिलीच मौनी अमावस्या ही आलेली आहे. तर पहा मंडळी, आज मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर पहा, आपल्याकडे एक रक्षा असतेच ज्याला आपण अंगारा म्हणतो. रक्षा असते, अगरबत्तीची रक्षा असते ती. तर आपल्या हातात घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये, आणि पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. अत्यंत प्रभावी सेवा तुम्हाला मी सांगते. तर काही जणांचं म्हणणं असं पण असतं की ताई, आम्ही आमच्या भाड्याच्या घरामध्ये राहतो तर तिथे करू शकतो का? तर हो, भाड्याच्या घरात पण तुम्ही उतारा करू शकता. तुमचं भाड्याचं घर असेल तर ही सेवा करू शकता. आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस आपल्याबद्दल चांगला असतो असं नाही. आपल्या घरात येणारा प्रत्येक माणूस आपल्याबद्दल चांगला असतो असं नाही. कारण आपल्या घरात येणारा प्रत्येक माणूस आपल्याबद्दल चांगला असतो असं नाही होत ना. आपण आपल्या घरात प्रत्येक वेळा चांगलंच बोलतो असं नाही. संताप झाला की एखाद्याला वाईट शब्द बोलून जातो. आणि वास्तू एका सेकंदाला 36 वेळा वाचतो म्हणजे विचार करा, म्हणजे ती किती वेळा आपल्याकडनं वाईट शब्द निघालेले असतात आणि ती किती वेळा तथास्तु बोलले असेल. आणि रागाच्या भरात माणूस या गोष्टी करतोच आणि याचा प्रभाव आपल्या घरावरती होतो. जर तुमच्या घरात नकारात्मकता असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, काहीतरी वाटते की थोडंसं आपल्यालाही बघावंसं वाटतं किंवा घरातलंही सततचे भांडण, याला काहीच कारण नाही आहे, सततचे भांडण, घरात कोणीतरी चिडते कारण नसताना, तर बघा अशा वेळेस तुम्ही सेवा करू शकता. आणि जरी काही नसेल तरीसुद्धा ह्या अमावस्येला ही सेवा तुम्हाला करायचीच आहे. आता कटकटीसाठी तर अतिशय प्रभावी असं उपाय आहे. आता मी तुम्हाला जसा सांगितले तसे सगळेच लोक आपल्याबद्दल चांगले असं नसतात, वाईट लोक पण आपल्या आजूबाजूला भरपूर असतात, आपण ज्यांना ओळखू शकत नाही असे लोक पण भरपूर असतात. तर पहा, आता मी काय उपाय करायचा आहे ते तुम्हाला सांगते. तर आपल्याला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर अंगारा घ्यायचा आहे हातामध्ये. त्यानंतर बघा, आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण हे केलंच पाहिजे 11 वेळा. जेव्हा कंजूसपणा आपल्याला करायचा नाहीये. कालभैरव अष्टकमचं जर तुम्ही पठण केलं तर ती कालभैरव अष्टकमचे 40 दिवसांची ती सेवा आहे ना, तर मी तुम्हाला त्या संदर्भात नक्कीच माहिती देईल. पण आता फक्त सांगते की कालभैरव अष्टकमचं मंत्र आपल्याला 11 वेळा बोलायचं आहे. तर पहा, कालभैरव अष्टकमचं पठण करायचं. हे पठण करत असताना माहिती आहे का, एखादं काम होत नाहीये, एखादं काम कुठेतरी अडचणत आहे, अशा वेळेस सुद्धा कालभैरव अष्टकम म्हणू शकता. कुठेतरी अडकलेले आहात, कुठेतरी संकटात आहात, तर हा मंत्र तुम्ही बोलायचा आहे, ही सेवा करायची आहे.
तर आता पहा, आज संध्याकाळी तुम्ही अगदी 6:30 ते 8:30 वाजेपर्यंत किंवा 10:30 वाजेपर्यंत ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. तर पहा, हे पठण करून झाल्यानंतर आपल्याला हातामध्ये पिवळी मोहरी आणि रक्षा घ्यायचा आहे. तर पहा, प्रत्येक रूममध्ये चिमूटभर चिमूटभर रक्षा आणि पिवळी मोहरी आपल्याला टाकायची आहे. टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये 1 BHK असो, 1 RK असो किंवा बंगला असो, प्रत्येक ठिकाणी आपल्याला रूममध्ये हे टाकायचं आहे. हे करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही घर झाडता तेव्हा तुम्ही हे झाडून साफ करू शकता. तर पहा, संध्याकाळी अगदी 10 वाजेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. याने काय होतं तर तुम्हाला सांगते. तर बघा, घरातील कटकट असेल, नकारात्मकता असेल, वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल आणि आपणच घातलेले दोष घरामध्ये वाईट बोलून बोलून ते कमी होतात. ज्या ज्या घरामध्ये कालभैरवाष्टकमचं पठण करत असतात त्या घरात कधीच वाईट शक्ती येत नाही, कधीच वाईट बाधा होत नाही, भूत प्रेत पिशाच बाधा कधीही प्रवेश करत नाहीत किंवा आपणही एखादा वाईट शब्द कधीतरी बोललो तोही त्याचाही प्रभाव काही होत नाही. तर बघा मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची सेवा होती, नक्की तुम्ही आजच करावी. तर बघा, बऱ्याच वेळा आपण आपल्या उंबरठ्यावरती, आपल्या घरात जो उंबरठा आहे तर ताई आमच्या घरात उंबरठाच नाही, तर उंबरठा जिथे असतो त्या जागेत आपण ठेवू शकतो, काही सेवा करू शकतो का? काय करायचं आहे, 2 कापूर घ्या, 2 लवंगा घ्या, 2 कापूर 2 लवंगा आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. 2 कापूर 2 लवंगा आणि पिवळी मोहरी देवासमोर घ्यायची आहे, ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. त्या देवाचा जो काही दिवा असतो तर त्या दिव्याला आपण त्यानेच प्रज्वलित करायचे आहे. ती प्रज्वलित करून झाल्यानंतर संपूर्ण घरात तुम्हाला त्याचा धूर फिरवायचा आहे. आणि धूर फिरवत असताना आपण काही कधी आरती देत असतो बघा, त्या पद्धतीने तुम्हाला धूर फिरवायचा आहे. आणि फिरवत असताना असंच म्हणायचं आहे की माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे किंवा एखादा व्यक्ती खूप त्रास देतो, कटकट करतो, भांडण करतो, तेव्हा असं म्हणायचं आहे की घरातली दरिद्री, नकारात्मकता, कटकट, वैताग सगळी जाणार आहे आणि माझ्या घरात माता लक्ष्मी आणि सुखाचे दिवस येणार आहेत, सुख समृद्धी येणार आहे, माझं घर सकारात्मकतेने भरून जाणार आहे. त्या पद्धतीने आणि संपूर्ण घरात उंबरठ्यावरती तुम्हाला फिरवून सगळं घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला उंबरठ्याजवळ ठेवायचं आहे राईट साईडला. तर पहा, आपण ही आपली सेवा करत असताना आपली काळजी घेणं महत्त्वाचं आहे. हे केल्यावर जे मोहरी आहे तर बघा, मोहरीचं ना तांत्रिक उपाय म्हणजे काहीतरी आपल्याला वेगळं नाही करायचं, पण मोहरी नकारात्मकता काढण्यासाठी मोहरी तांत्रिक केलं जातं. याच कारणासाठी की आयुष्यातील, शरीरातील, आयुष्यातील ज्या काही नकारात्मकता गोष्टी आहेत त्या कमी व्हाव्यात, आपल्या घरात सुख शांती समृद्धी नांदावी म्हणून आपण हे उपाय केलेले आहेत. आणि कापूर हे सुद्धा नकारात्मकतेचं शक्तिकारक आहे, नकारात्मकता घालवण्याचं प्रतीक आहे आणि ते शक्तिक आहे. तर बघा, ऊर्जाकारक आहे. आपल्या घरातील सर्व ऊर्जा आहे तर त्या ॲक्टिव्ह होऊन जातात आणि सायंटिफिकली बघायला गेलं तर घरात कापूर लवंग जाळल्याचे आपण घरातील ही हवा जी आहे तर ती शुद्ध होत असते. कारण काहीही म्हटलं तरी बरेच काही जीवाणू किटाणू असतात ते आपल्या घरात प्रवेश करत असतात आणि कापुराच्या वासाने, लवंगाच्या वासाने, धुराने ती कमी होते. म्हणजेच आध्यात्मिकदृष्ट्याने सुद्धा त्याचा फायदा आहे आणि सायंटिफिकली बघितलं तरी त्याचा फायदाच आहे. तर तुम्ही नक्कीच हा उपाय करा. तर बघा, जर महिन्याला तुम्ही हा उपाय करू शकता, जसं जमेल तुम्हाला तसं तुम्ही करा, पण आज हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे उपाय तुम्ही नक्की करा, कारण मंडळी हे उपाय मी दर महिन्याला माझ्या घरामध्ये करत असते, मला अनुभव आहे म्हणून हे उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. असं अजिबात नाही की तुम्हाला कुठल्या गोष्टीचा फोर्स नाही आहे, तुम्हाला मनावरती विश्वास असेल तरच हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायामध्ये काहीच वाईट गोष्टी नाही आहेत. चला तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.